नमस्कार. तूळ राशीचे राशी भविष्य सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. तूळ राशीत जन्मलेल्या लोकांसाठी हा महिना सरासरी फलदायी राहण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या महिन्याची सुरुवात अनुकूल असेल. खर्च होईल, परंतु उत्पन्न देखील चांगले राहील. महिन्याच्या उत्तरार्धात तुलनेने वाढलेल्या खर्चामुळे तुम्हाला उत्पन्न कमी वाटेल आणि समस्या वाढू शकतात. कार्यक्षेत्राबद्दल बोलायचे झाले तर नोकरी करणाऱ्या लोकांना क्षेत्रात चांगले वातावरण मिळेल, परंतु त्यांनी त्यांचे लक्ष त्यांच्या कामावर हटवू नये. उलट त्यांना कामावर अधिक लक्ष केंद्रित करावे लागेल, जेणेकरून कोणतीही समस्या उद्भवू नये. महिन्याची सुरुवात परदेशी माध्यमातून व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला व्यवसाय देऊ शकते आणि त्यानंतर उत्तरार्धात अधिक अनुकूल राहण्याची शक्यता आहे. जर आपण प्रेमसंबंधाबद्दल बोललो तर महिन्याच्या पहिल्या सहा माहीत त्यात समस्या असतील, आव्हाने येतील आणि परस्पर समस्या वाढू शकतात. तर महिन्याच्या उत्तरार्धात नातेसंबंध सुधारतील आणि प्रेमाने भरलेली वेळेमुळे तुम्ही तुमच्या नात्याला खूप महत्त्व देऊन त्यात त्याला बुडवण्याचा प्रयत्न कराल. विवाहित लोकांसाठी महिन्याची सुरुवात खूप कठीण असेल आणि भांडणे होऊ शकतात. महिन्याचा उत्तरार्ध फारसा चांगला नसेल, परंतु सुरुवातीपेक्षा तो चांगला असू शकतो. विद्यार्थ्यांना एकाग्रतेच्या अभावाचा सामना करावा लागेल. आरोग्य चढ उतार होऊ शकतात. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना थोडा चांगला जाण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला शुक्र महाराज दशम भावात विराजमान असतील, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण जाणवेल. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी खूप मिसळाल, परंतु यामुळे तुमचे लक्ष तुमच्या कामावरून विचलित होऊ शकते, जे तुमच्यासाठी चांगले होणार नाही. म्हणून तुमचे लक्ष तुमच्या कामात ठिकाणी ठेवा. संपूर्ण महिना शनी महाराज सहाव्या घरात विराजमान असतील आणि सहाव्या महिन्याचा स्वामी गुरु महाराज महिनाभर नवव्या घरात विराजमान असतील. त्यामुळे संघर्ष केल्यानंतर तुम्हाला कामाच्या ठिकाणी यश मिळेल आणि चांगले काम चांगले परिणाम देईल, म्हणजेच तुम्हाला पदोन्नती देखील मिळू शकते. तुमच्या कामाकडे लक्ष देऊ शकाल आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या स्थिती सुधारू शकाल. सातव्या घराचा स्वामी मंगळ महिन्याच्या सुरुवातीला बाराव्या घरात असेल आणि त्यानंतर तेरा तारखेला तो तुमच्या पहिल्या घरात येईल आणि सातव्या घराकडे पूर्ण सप्तमी दृष्टीने पाहिल. अशा परिस्थितीत तुम्हाला परदेशी माध्यमातून व्यवसायाचा चांगला नफा मिळेल आणि जर तुम्ही नवीन संपर्कासह एकत्र काम केले तर तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. जर तुम्ही महिन्याच्या मध्यभागीही रागापासून दूर राहिलात तर तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळेल. जर तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीकडे पाहिले तर हा महिना चढ उताराने भरलेला असेल आणि थोडा अस्थिर देखील असू शकतो. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ बाराव्या घरात असेल तर शनी सहाव्या घरात असेल. हे हे दोन्ही मिळून तुमचे खर्च सतत वाढवतील, परंतु त्याचवेळी रवी, बुध आणि केतू अकराव्या घरात बसून तुमचे उत्पन्न वाढवतील आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारतील. राहू महाराज पाचव्या घरात बसून शेअर बाजार आणि इतर मार्गांनी पैसे मिळवून देण्याचा मार्ग उघडत राहतील. गुरु महाराज नवव्या घरात बसून तुमचे भाग्य वाढवतील आणि तेथून तुमच्या पहिल्या घराकडे पाहतील, ज्यामुळे नशिबाच्या मदतीने पैसे मिळवण्याची शक्यता आहे. त्यानंतर तेरा तारखेला मंगळ बाराव्या घरात सोडून पहिल्या घरात येईल, ज्यामुळे ज्यामुळे खर्चात काही प्रमाणात घट होईल. पंधरा तारखेला बुध आणि सतरा तारखेला रवी बाराव्या घरात जातील, त्यामुळे तुमचे काही खर्च वाढतील, परंतु परदेशातील प्रवासाची शक्यता असू शकते, त्यामुळे तुम्हाला खर्च आवडतील. यानंतर पंधरा तारखेपासून शुक्र महाराज अकराव्या घरात येतील, ज्यामुळे तुमचे उत्पन्न एकदा वाढेल. अशा प्रकारे चढ उतारामध्ये तुमची आर्थिक स्थिती चांगली राहू शकते. सप्टेंबर मासिक राशी दोन हजार पंचवीस नुसार आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना सरासरी राहण्याची शक्यता आहे. ग्रहणाचा प्रभाव पाचव्या आणि अकराव्या भावावर जास्त आहे. राहू महाराज पाचव्या भावात असतील तर रवी, बुध, केतू अकराव्या घरात असतील. पोटाशी संबंधित समस्याबद्दल तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, अन्यथा आजार तुम्हाला त्रास देऊ शकतात. शनी महाराज सहाव्या भावात असतील, ज्यामुळे जास्त समस्या निर्माण होणार नाहीत, परंतु मंगळाच्या त्यांच्यावर दृष्टी असल्याने तुमच्या शरीरातील कुठेतरी गाठीची समस्या असू शकते. तुम्हाला त्याकडे त्वरित लक्ष द्यावे लागेल, अन्यथा नंतर समस्या वाढू शकतात. महिन्याच्या उत्तरार्धात परिस्थितीत तुलनेत बदल होईल आणि आरोग्य सुधारणा दिसून येतील. तुम्ही तुमचे शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी सतत प्रयत्न करताना देखील दिसाल. तुम्ही व्यायाम आणि प्राणायाम करण्यावर अधिक लक्ष केंद्रित करा. तसेच तुमचे आरोग्य कसे सुधारायचे यावर तुमचे लक्ष असेल, ज्यामुळे ज्या काही लहान आरोग्य समस्या शिल्लक आहेत त्या देखील हळूहळू संपतील. सकाळी फिरायला जाण्याची सवय तुम्हाला खूप काही देईल आणि त्यानंतर चांगले आरोग्य हे तुम्हाला मिळू शकणाऱ्या सर्वात गोष्टीपैकी एक आहे. जर आपण तुमच्या प्रेमसंबंधाबद्दल बोललो तर महिन्याची सुरुवात खूप कठीण होणार आहे. राहू महाराज पाचव्या घरात विराजमान असतील, सूर्य आणि बुध अकराव्या घरात बसून पाचव्या घरात पाहतील तर पाचव्या तर पाचवा स्वामी शनी संपूर्ण महिना घराव्या घरात राहील. नवव्या घरात बसलेला बृहस्पती महाराजांनी संपूर्ण महिना पाचव्या घरात दृष्टी राहील. अशा परिस्थितीत तुम्हाला प्रेम प्रकरणामध्ये समस्यांना तोंड द्यावे लागेल. परस्पर मतभेद वाढू शकतात, परंतु शहाणपण दाखवून आणि वयानुसार चांगले वागून तुम्ही तुमचे नाते सांभाळू शकाल. तुम्हाला एका चांगला आणि ज्ञानी व्यक्तीचे आशीर्वाद मिळतील आणि देवाची कृपा देखील तुमच्यावर राहील, त्यामुळे तुमचे नाते टिकून राहील. तुम्हाला स्वतःला सुधारण्यावर लक्ष केंद्रित करावे लागेल. पंधरा पंधरा तारखेला बुध आणि सतरा तारखेला सूर्यदेव ही सूर्यदेव दोघेही बाराव्या घरात जातील, पण पंधरा तारखेला शुक्र तुमच्या अकराव्या घरात येईल आणि पाचव्या घरात येईल, ज्यामुळे तुमच्या नात्यात प्रेम वाढेल आणि तुमचे आणि तुमचे प्रेम संबंध मजबूत होतील. विवाहित लोकांबद्दल बोलायचे झाले तर सातव्या घराचा स्वामी मंगळ महाराज महिन्याच्या सुरुवातीला बाराव्या घरात बसेल, ज्यामुळे नात्यात पुन्हा तणाव आणि संघर्ष वाढत राहील. परस्पर भांडणे आणि अहंकाराच्या संघर्षामुळे संबंध बिघडतील, परंतु तेरा तारखेपासून मंगळ पहिल्या घरात येईल आणि सातव्या घरात दिसेल, ज्यामुळे या समस्या काही प्रमाणात कमी होऊ शकतात, तरी तुम्ही काळजी घ्यावी. सप्टेंबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस नुसार हा महिना कौटुंबिक जीवनासाठी खूप चांगला राहण्याची शक्यता आहे. शुक्र महाराज महिन्याच्या सुरुवातीला दहाव्या घरात बसतील आणि चौथ्या घरात जातील, ज्यामुळे नात्यामध्ये गोडवा आणि प्रेम वाढेल. परस्पर सुसंवाद देखील सुधारेल. बृहस्पती महाराज यांना जर संपूर्ण महिनाभर तुमच्या राशीवर आणि पाचव्या घरात असेल, ज्यामुळे मुलांचीही काळजी घेतली जाईल. तसेच तुम्ही योग्य निर्णय घेऊन कुटुंबाची परिस्थिती हाताळाल. दुसऱ्या घराचे स्वामी मंगळ महाराज महिन्याच्या सुरुवातीला आदर्श घरात असतील, ज्यामुळे कुटुंबाचा खर्च वाढेल. दुसऱ्या घराचे स्वामी मंगळ महाराज महिन्याच्या सुरुवातीला आदर्श घरात असतील, ज्यामुळे कुटुंबाचा खर्च वाढेल, परंतु त्यानंतर तेरा तारखेला ते तुमच्या पहिल्या घरात येतील आणि अशा अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्य तुम्हाला कामात मदत करतील, परंतु तुम्हाला राग टाळावा लागेल. अशा कारणामुळे तुमचे नातेसंबंध बिघडू शकतात. तिसऱ्या घराचे स्वामी बृहस्पती महाराज संपूर्ण नोव्हेंबर महिन्यात बसून राहतील, ज्यामुळे तुमचे भाऊ आणि बहीण तुमच्यासोबत मदतगार म्हणून उभे राहतील. ते तुमच्या प्रत्येक कामात तुमची मदत करतील. ते तुमचा व्यवसाय पुढे नेण्यात किंवा तुमच्या कार्यक्षेत्रातही मदत करतील. त्याचसोबत धार्मिक सहलीला जाण्याची शक्यता असेल. तुमच्या पालकांचे आरोग्य चांगले राहील आणि घरात आनंदाचा काळ वाजेल. सतत वेळोवेळी तुमच्या पालकांच्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी. शुक्रवारी तुम्ही माता महालक्ष्मीला समर्पित श्री सुक्ताचे पठण करावे. गुरुवार ब्राह्मण किंवा गुरुवारी ब्राह्मण किंवा विद्यार्थ्याला जेवण द्या किंवा त्यांना अभ्यासात साहित्य भेट द्या. बुधवार संध्याकाळी मंदिरात एका वाटीत काळे तीळ दान करा. शुक्रदेवाच्या बीज मंत्राचा जप करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.